तर सोलार पंपसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आता kusum solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते पण त्यांना कुठल्याही प्रकारचे एस एम एस किंवा एम एस आय डी जे आहे तर ते आलेले नव्हते, तर अशा शेतकऱ्यांसाठी काय माहिती आहे ही संपूर्ण खाली काल एक व्हिडिओ अपलोड केला होता चॅनलवरती, तर त्यामध्ये सांगितलेलं होतं. खाली त्या व्हिडिओची लिंक देखील देण्यात आलेली आहे. आपण जर अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे तर ती बघून घ्या, अतिशय महत्त्वाची असणार आहे. यदा कदाचित आपण सोलारसाठी अर्ज केलेला असेल पण आपल्याला कुठल्याही प्रकारचा एस एम एस आलेला नसेल किंवा पुढची प्रोसेस जी आहे तर ती काय असणार आहे माहीत नसल्या कारणाने आपला अर्ज जो आहे तर तो पेंडिंगमध्येच राहून जाईल, त्यामुळे तो व्हिडिओ बघा. आणि आता जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे तर त्याच व्हिडिओ खाली आलेली तर त्याची उत्तर आपण या ठिकाणी देणार आहोत. तर आपण सोलार पंपसाठी जो अर्ज करतो त्यावेळेला जे डॉक्युमेंट आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने अपलोड करत जा, म्हणजे जो आपला अर्ज आहे तर तो रिजेक्ट होणार नाही किंवा डॉक्युमेंट व्यवस्थित दिसत नाही किंवा मग सेपरेट क्षेत्र असून देखील जो सातबारा आहे तर तो सामायिक धरला जातो. तर अशा प्रकारचे जे रिजेक्शनचे शेतकऱ्यांसाठी जे एस एम एस येत आहेत तर ते येणार नाही, आपला अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट होणार नाही. पण ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत कालचा व्हिडिओ नसेल बघितलेला त्यांनी बघून घ्या, कारण त्यामध्ये अतिशय महत्त्वाची जी माहिती आहे तर ती दिलेली आहे. साधारण दोन ते तीनच मिनिटाचा व्हिडिओ आहे. आपले प्रश्न आपण या व्हिडिओच्या लाईव्हमध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आता सोलार पंपसाठी शेतकऱ्यांचे त्या व्हिडिओ खालचे जे प्रश्न आहे तर अजून कुठल्याही प्रकारचा एस एम एस आलेला नाही. आणि ज्या वेळेला लॉग इन करून बघतो आपण महावितरणाच्या ॲप्लिकेशनवर तर ते सर्कल ऑफिसरशी संपर्क साधण्यासाठी सांगत आहे आणि त्यांना सर्कल ऑफिसरशी संपर्क साधण्याचा जो टेक्स्ट मेसेज आहे जो मोबाईल फोनद्वारे मोबाईलवरती येत असतो किंवा आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येत असतो तर तो आलेला नाही. तर मित्रांनो, असा जो एस एम एस किंवा जो असा एरर ॲप्लिकेशनमध्ये ज्या शेतकऱ्यांना शो होत असेल तर त्यांनी लवकरात लवकर आपला जो सर्कल ऑफिसर आहे किंवा जे महावितरण विभागामध्ये आपला सर्कल लाईनमन असेल किंवा सर्कल ऑफिसर असेल तर त्यांच्याशी लवकरात लवकर संपर्क साधा आणि आपला जो अर्ज आहे तर तो रिजेक्ट होण्यापासून आपल्याला त्या ठिकाणी वाचवता येणार आहे. कारण त्यामध्ये काय प्रकार कोणत्या कारण आहे की ज्यामुळे आपला अर्ज प्रलंबित आहे तर ते जे सर्कल लाईनमन आहे तर ते त्या ठिकाणी चेक करून आपल्याला ताबडतोब सांगतील. याला कदाचित आपल्या नावावर जुनं कोणतं लाईनचं कोटेशन असेल त्या कारणाने किंवा मग आपण केलेला जो अर्ज आहे तर त्यामध्ये काही जी माहिती आहे तर ती चुकीची भरल्या कारणाने आपला अर्ज जो आहे तर तो प्रलंबित ठेवण्यात आलेला असेल. आणि आपण जर लवकरात लवकर जर आपल्या सर्कल लाईनमनची संपर्क केला नाही तर आपला अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला जेवढ्या लवकर समजेल तेवढं चांगलं आहे. आपण लवकरात लवकर आपला जी चूक केलेली आहे, चूक झालेली आहे आपल्या अर्जामध्ये तर ती दुरुस्त करू शकता. अजून एक प्रश्न आहे की दोन हजार चोवीसमध्ये किंवा तेवीसमध्ये अर्ज भरलेला आहे तर अजून कुठल्याही प्रकारचा एस एम एस आलेला नाही. तर मित्रांनो, आता दोन हजार तेवीस असो, चोवीस असो किंवा दोन हजार एकवीस असो, ज्या शेतकऱ्यांनी सोलार पंपसाठी अर्ज भरलेले आहेत, काही शेतकऱ्यांना एम एस आय डी येत आहेत आणि काही शेतकऱ्यांना डायरेक्ट
भोला है भंडारी, करता नंदी की सवारी भोले।
तर आता यामध्ये काही शेतकऱ्यांना एम एस आय डी आलेला असेल, काही शेतकऱ्यांना एम एस आय डी येणार नाही, कुठल्याही प्रकारचे एस एम एस येणार नाही. फक्त kusum solar pump योजनेचं एक एस एम एस येईल, ज्यामध्ये आपण योजनेसाठी पात्र झाला, तिथे किती भरणा करायचा ते सांगितलं असेल आणि मेडा बेनिफिशरी ॲप्लिकेशनची लिंक देखील दिलेली असेल. त्या लिंकद्वारे आपल्याला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं, सेल्फ सर्वे करायचं आणि पेमेंट करायचं. म्हणजे पूर्वीची जी प्रोसेस होती ती देखील सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना पेमेंटचे ऑप्शन देऊन त्यांना जे पुढील प्रक्रियेसाठी त्यांचे अर्ज आहे तर ते सुरळीत करण्यासाठी. तर एक प्रश्न आलेला आहे, लाईनमॅनचा सर्वेचा एस एम एस आणखी आला नाही, पंचवीस तारखेला पैसे भरले होते, तर कधी एस एम एस येईल? लाईनमॅन सर्वेचा शक्यतो आपल्याला एस एम एस येत नसतो. ज्यावेळेला लाईनमॅन सर्वे करण्यासाठी येतात त्यावेळेला ते आपल्याला डायरेक्ट कॉल करतात की आम्ही आपल्या विहिरीवरती किंवा आपल्या जो सोलार पंपाचा अर्ज आहे त्याचा लाईनमॅन सर्वे करण्यासाठी येणार आहोत, तर आपलं लोकेशन काय कुठे आहे, आपण गावामध्ये कुठे राहतात किंवा आपला एरिया काय आहे, तर ते त्या ठिकाणी विचारून घेतात आणि लाईनमॅन जे आहेत तर ते सर्वेसाठी येत असतात. त्याचा कुठल्याही प्रकारे शक्यतो एस एम एस येत नसतो. काही शेतकऱ्याला यापूर्वी आलेला असेल. प्रत्येक वेळेला योजनेमध्ये नवनवीन बदल होत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आलेले बदल जे आहे तर ते वेळेत आपल्यापर्यंत पोहोचतील किंवा आपल्याला त्याची जी माहिती आहे तर ती भेटणार आहे. आता बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते गडबडून जातील की आमचा जो अर्ज आहे तर तो अजून कुठल्याही प्रकारचा एस एम एस आलेला नाही, दोन हजार एकवीसचा अर्ज आहे. तर मित्रांनो, जी कुसुमची वेबसाईट आहे मेडा बेनिफिशियरी लॉगिन जे आहे तर त्या ठिकाणी लॉगिन करून बघा, आपल्याला एकतर री अपलोड डॉक्युमेंटचे ऑप्शन आलेले असेल किंवा त्या ठिकाणी आपला अर्ज मंजूर झालेला आहे असं त्या ठिकाणी नोटिफिकेशन आलं असेल. आणखीन एक मेडा बेनिफिशरीचं जे ॲप्लिकेशन आहे तर ते इन्स्टॉल करून ठेवा. काही श-, दोन्ही ज्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा एस एम एस आलेला नसेल त्यांनी, कारण त्यांना जी पुढील प्रक्रिया आहे तर ती त्या ॲपद्वारेच करायची आहे, पेमेंट करायचं असो किंवा मग सेल्फ सर्वे असो. त्यासाठी आपण मेडा बेनिफिशरीचे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्याच्या नंतर रजिस्टर मोबाईल नंबरवरून ओ टी पी मिळवा, म्हणजे जो अर्ज भरण्यासाठी मोबाईल नंबर दिलेला होता तर त्यावरती एक ओ टी पी येईल, ओ टी पी घ्या. सेम प्रोसिजर आहे मेडा बेनिफिशरीची आणि mahavitran ॲप्लिकेशनची. तर ओ टी पी घेतल्याच्या नंतर आपल्याला जर अर्ज त्या ठिकाणी दिसत असेल, ॲप्लिकेशन डिटेलवरती क्लिक करा आणि सेल्फ सर्वे नावाचा ऑप्शन जर आपल्याला आला असेल त्या ठिकाणी, आता मराठीत केलं तर स्वयंसर्वेक्षण नावाचा ऑप्शन दिसेल. सेल्फ सर्वे करून पेमेंट जे आहे तर ते आपण करून घेऊ शकता.
पेमेंट केल्याच्या नंतर काही दिवसामध्ये आपला जो पंप आहे तर तो इन्स्टॉल होण्यासाठी येणार आहे किंवा इन्स्टॉलेशन होऊन जाणार आहे. त्यासाठी जे लाईनमन आणि जॉईंट सर्व्हिस आहे तर तो साधारण आठ पंधरा दिवसाच्या अंतरात होऊन जाईल. जर आपल्या आणखी काही प्रश्न असतील आपला सोलार पंपाविषयी तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणीचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत तर ते अर्ज म्हणजे करायचं काय नेमकं त्यांच्यावर, कशा प्रकारे जी माहिती आहे तर ती अपडेट करायची, तर त्याच्याविषयी आज आपण सकाळीच एक व्हिडिओ जो आहे तर तो बनवलेला आहे चॅनलवरती, तो आता सध्याला अपलोड होत असेल. जे शेतकरी आता हा लाईव्ह साधारण अपलोड झाल्याच्या नंतर एक दीड तासामध्ये बघत असतील त्यांनी तो लाडक्या बहिणीचा व्हिडिओ देखील बघून घ्या. म्हणजे आपला अर्ज रिजेक्ट किंवा इन पेंडिंग असेल तर काय प्रोसिजर असणार आहे. Sir P power technology company कशी आहे? तर मित्रांनो आता या ज्या सोलार पंपाच्या कंपन्या आहेत तर या बऱ्याच साऱ्या यावेळेस नवीन जोडल्या गेलेल्या आहे. यांचे कुठे जुने पंप जे आहेत तर ते इन्स्टॉल झालेले नाही. ठराविक चार दोन पंप जे आहेत तर ते इन्स्टॉल झालेले असतील काही शेतकऱ्यांना. पण असं शक्ती सोलार असो, जी के असो, लुब्बी असो, टाटा सोलार असो किंवा इकॉन एम व्ही अशा ज्या कंपन्या आहेत तर यांचे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडे पंप जे आहे तर ते अवेलेबल आहे. एखाद्या भागामध्ये पन्नास पंप असेल तर त्यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस पंप जे आहे तर ते या कंपन्यांचे असतात आणि इतर कंपन्या देखील आहे, पण मग त्यांचे कमी प्रमाणात आहे. शेतकऱ्यांना त्या कंपनीविषयी माहिती नाही. तर आपण या कंपनीची जी माहिती तर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती त्याचबरोबर कंपनीला टोल फ्री नंबर असतो तर त्यावरती कॉल करून घेऊ शकता. किंवा मग आपल्या भागामध्ये जर कोणी शेतकऱ्यांनी ती कंप कंपनीचा पंप जर इन्स्टॉल केलेला असेल तर त्यांच्याकडून त्यांची बा पंपाची माहिती जी आहे तर ती मिळवू शकता आपण. तर कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत अर्ज कशा प्रकारे करायचा आहे किंवा सोलार पंपासाठी अर्ज कुठे करायचा आहे, तर मित्रांनो महावितरणाचं जर आपल्याला सोलार पाहिजे असेल तर आपण लाईटसाठी जे कनेक्शन घेतलेलं आहे तर ते आपण कन्वर्ट करून घ्या. ॲप्लिकेशन किंवा जो अर्ज आहे तर तो कन्वर्ट झाल्याच्या नंतर आपल्याला पुढील कोटेशन भरण्यासाठी किंवा जे पुढील पैसे आहे तर ते भरण्यासाठी एस एम एस दिला जाईल किंवा माहिती जी आहे तर ती सांगितली जाईल. आता या ठिकाणी पाऊस सुरू आहे तरी देखील आपला लाईव्ह जो आहे तर तो चालू आहे मित्रांनो, कारण शेतकऱ्यांसाठी किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न एक या ठिकाणी चालू आहे. तर बरेच सारे शेतकऱ्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही, त्यामुळे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे तर ते आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. आता एक महावितरणाचं सांगून झालं की जो अर्ज आहे तर तो आपण कोटेशन जे आहे तर ते कन्व्हर्ट करायचे आहे सोलार पंपासाठी आणि उर्वरित रक्कम भरणा करून आपला सोलारसाठी अर्ज जो आहे तर तो ग्राह्य धरण्यात येणार आहे किंवा सोलारचा अर्ज होणार आहे त्या ठिकाणी. आणि दुसरा अर्ज जर करायचा झाला आपल्याला तर तो कुसुमची जी वेबसाईट आहे महाऊर्जा कुसुम महाऊर्जा डॉट कॉम किंवा कुसुम महाऊर्जा जी वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी सोलर पंपसाठी आपण अर्ज जो आहे तर तो करू शकता. दोन्ही ठिकाणी अर्ज करू नका, कोणताही एकच अर्ज करा, कारण आधार कार्ड एकच वेळेस रजिस्टर होते. एका व्यक्तीच्या नावाने सोलार पंपची जी स्कीम आहे किंवा जी योजना आहे तर तिचा एकदाच लाभ घेता येतो. त्यामुळे कोणी शेतकऱ्यांनी जर इकडं अर्ज कन्वर्ट केलेला असेल तर कुसुम सोलार पंपच्या वेबसाईटवरती अर्ज कन्वर्ट ॲप्लिकेशन करू नका. आता मागील त्याला सोलार पंप ही योजना जी आहे तर ती सुरू झालेली आहे किंवा याच्याविषयी जे नोटिफिकेशन आहे तर ते लवकरच निघणार आहे, ॲप्लिकेशन घेण्यासाठी सुरुवात होईल. पण जे शेतकऱ्यांनी यापूर्वी अर्ज केले आहेत त्यांनी लवकरात लवकर आपल्या डॉक्युमेंटची पूर्तता करा. काही शेतकऱ्यांना एरर देखील आले आहेत, आता ती एरर कशाप्रकारे सॉल्व्ह करायची सात बारा वगैरे, तर त्याच्याविषयी आपल्या चॅनलवरती एक आता पुढचा व्हिडिओ जो आहे तर तो येणार आहे. आणि लाडक्या बहिणीचे जे डॉक्युमेंट डिसअप्रूव्ह झाले असेल, अर्ज रिजेक्ट झालेला असेल किंवा काही जे इतर कारण असेल त्यामुळे तो अर्ज रिसबमिट कशाप्रकारे करायचा, वेबसाईट देखील बंद आहे, ॲप्लिकेशन देखील बंद आहे. तर ज्यावेळेला ॲप्लिकेशन चालेल सुरू होईल त्यावेळेला आपल्याला कशाप्रकारे आपल्या डॉक्युमेंटची पूर्तता करायची, एरर कुठे बघायचा आहे, तर ती संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपण तो व्हिडिओ जाऊन चॅनलवरती बघू शकता. आता जे शेतकरी हा लाईव्ह उशिरा बघत असतील त्यांना तो व्हिडिओ जो आहे तर तो बघायला भेटला असेल. आता लाईव्ह चालू असल्यामुळे तो व्हिडिओ जो आहे तर तो अपलोड होण्याचे थांबलेला असेल. पन्नास टक्के व्हिडिओ हा ऑलरेडी अपलोड झालेला होता. तर फॉर्म पेंडिंग आहे, तर विठ्ठल काकडे यांचा मेसेज आहे की फॉर्म पेंडिंग आहे. तर हा फॉर्म जो आहे तर तो कुठला पेंडिंग आहे नेमकं, लाडकी बहीण योजनेचा पेंडिंग आहे की आपल्या सोलार पंपाचा फॉर्म पेंडिंग आहे, एकदा कमेंट करा, म्हणजे मी लगेच त्यावरती आपल्याला उपाय जो आहे तर तो सुचवतो. जर आपला अर्ज सोलार पंपाचा जर पेंडिंग असेल तर आपल्याला महाऊर्जा किंवा mahavitran विभागामध्ये चौकशी करायला लागणार आहे. आणि जर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर आपला अर्ज पेंडिंग असेल तर त्या ठिकाणी एक वेळेस एडिटचा ऑप्शन अवेलेबल असेल आपल्याला, त्या ठिकाणी तालुका जिल्हा व्यवस्थित आपण भरलेला आहे का तोच बघा. जन्माचे ठिकाण त्या ठिकाणी द्यायचे नाही, जे आधार कार्डवर आहे त्या पद्धतीने पिनकोडसहित जी माहिती आहे तर ते अपडेट करून घ्या. डॉक्युमेंट व्यवस्थित आहे का ते बघा. आज जर फॉर्म एडिट केला तर उद्या तो ताबडतोब लगेच इन रिव्ह्यूमध्ये जाईल, यदा कदाचित तो फॉर्म जो आहे तर तो अप्रूव्ह देखील होऊन जाईल. त्यामुळे पेंडिंग अर्ज असेल किंवा पेंडिंग स्टेटस असेल तर ताबडतोब आपण तो अर्ज जो आहे तर तो एडिट करा. एक वेळेस एडिट केल्याच्या नंतर जी माहिती आहे तर ती ताबडतोब इन रिव्ह्यू किंवा मग अप्रूव्ड होऊन जात असते. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज एक छोटासा लाईव्ह होता. आणखी काही प्रश्न असतील आपल्याला तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला भेटून जाईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. धन्यवाद.